नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या या खास बातमीमध्ये. आज आपण महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणावा अशी घटना पाहतो आहोत. मराठा समाजासाठी गेली अनेक वर्षे आरक्षण आणि न्याय्य हक्कासाठी संघर्ष सुरू आहे. या संघर्षाची दखल घेत अखेर सरकारने मुंबईला जाण्याआधी एक मोठा निर्णय घेतला आहे. हा निर्णय केवळ एक घोषणा नाही, तर समाजाच्या भविष्याशी जोडलेले पाऊल आहे. त्यामुळेच आजच्या या बातमीमुळे संपूर्ण मराठा समाजामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले दिसून येते. गेल्या काही वर्षांपासून मराठा समाजासाठी आरक्षणाचा मुद्दा सतत गाजत आहे. न्यायालयीन लढाया, मोठ्या आंदोलनं, उपोषणं आणि अनेक वेळा सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न समाजाने केला. विद्यार्थ्यांना शिक्षणात संधी, नोकऱ्यांमध्ये प्राधान्य आणि शेतकऱ्यांना दिलासा या अपेक्षेने हजारो कुटुंबांनी लढा दिला. या सगळ्या पार्श्वभूमीवर सरकारने घेतलेला हा निर्णय खूप मोठा आहे, कारण आता शैक्षणिक क्षेत्रात मराठा समाजाला विशेष प्राधान्य दिले जाणार आहे. सरकारच्या निर्णयानुसार विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, फी माफी आणि वसतिगृह सुविधा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. यामुळे ग्रामीण भागातील वंचित विद्यार्थी, जे आर्थिक अडचणीमुळे शिक्षण घेऊ शकत नाहीत, त्यांना नवे दार उघडणार आहेत. नोकरी क्षेत्रातही ठराविक टक्केवारी राखून ठेवली जाणार असून तरुणांना नोकरीसाठी प्राधान्य मिळणार आहे. हे सर्व तरुणांना आत्मविश्वास देणारे ठरेल. शेतकऱ्यांसाठीही हा निर्णय तितकाच महत्त्वाचा आहे. सरकारने व्याजमुक्त कर्ज योजना आणि कर्जमाफीचा निर्णय घेतला असून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. पिकाचे नुकसान, बाजारभावाचा ताण आणि कर्जाचा बोजा अशा अनेक अडचणींनी ग्रस्त असलेल्या शेतकरी बांधवांसाठी ही खरोखरच आनंदाची बातमी आहे. या निर्णयामुळे शेतकरी वर्गाला नवसंजीवनी मिळेल असा विश्वास समाजामध्ये व्यक्त होत आहे. हा निर्णय जाहीर होताच मराठा समाजात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. अनेक ठिकाणी फटाके फोडून, मिठाई वाटून आणि जल्लोष करून आनंद साजरा करण्यात आला. तरुणांनी सोशल मीडियावर सरकारचे स्वागत केले. समाजातील नेते, महिला आणि शेतकरी संघटना सर्वांनी या निर्णयाचे स्वागत केले असून याला ऐतिहासिक निर्णय असे म्हटले आहे. तज्ज्ञांचेही म्हणणे आहे की या निर्णयामुळे समाजामध्ये सकारात्मक बदल घडेल. शैक्षणिक तज्ज्ञ सांगतात की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोठा फायदा होईल. शेतकरी संघटना मान्य करतात की कर्जमाफीमुळे शेतकरी आत्महत्यांमध्ये घट होऊ शकते. सामाजिक कार्यकर्त्यांचे मत आहे की यामुळे समाजाच्या मुख्य प्रवाहात अधिक लोक येतील. राजकीय वर्तुळात या निर्णयाचे वेगळे समीकरण पाहिले जात आहे. सरकारने मुंबई दौऱ्याआधीच हा निर्णय घेऊन मोठा डाव टाकला आहे. निवडणुकांची पार्श्वभूमी लक्षात घेऊन हा निर्णय घेतला गेला असावा, असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मात्र राजकारण काहीही असो, समाजाच्या हितासाठी घेतलेला निर्णय महत्त्वाचा ठरतो आणि यावेळी सरकारने तोच निर्णय घेतला आहे.
आता प्रश्न आहे, पुढे काय? सरकारने घेतलेला हा निर्णय प्रत्यक्ष अंमलात कसा आणला जाणार? योजना कधीपासून सुरू होतील? विद्यार्थ्यांना आणि शेतकऱ्यांना याचा लाभ नेमका कधीपासून मिळेल? याबाबत सरकारने लवकरच वेळापत्रक जाहीर करण्याचे संकेत दिले आहेत. अंमलबजावणी योग्य पद्धतीने झाली तर समाजाचा विश्वास पुन्हा एकदा सरकारवर बसेल. मंडळी, एकूणच हा निर्णय मराठा समाजासाठी ऐतिहासिक ठरणार आहे, यात शंका नाही. आरक्षणाचा लढा, न्यायासाठीची झुंज आणि संघर्षाला अखेर दिशा मिळाल्याचा आनंद सर्वत्र दिसत आहे. सरकारने घेतलेले हे पाऊल फक्त निर्णयापुरते मर्यादित न राहता त्याची अंमलबजावणी जर झाली तर समाजाच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने बदल घडेल. म्हणूनच आपण सर्वांनी या निर्णयाचे स्वागत करावे आणि त्याच्या योग्य अंमलबजावणीसाठी सतत प्रयत्नशील राहावे. आजची ही बातमी केवळ आनंदाची नाही, तर समाजाच्या भविष्यासाठी आशेचा किरण घेऊन आलेली आहे.